नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजार भाव. तत्पूर्वी आपण Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सर्वांनी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे, जेणेकरून आपल्याला दररोजचे दैनंदिन बाजारभाव बघता येईल. आज पुलगाव या ठिकाणी दोन हजार दोनशे वीस क्विंटल कापसाची आवक झाली. त्या ठिकाणी कापसाला सर्वसाधारण दर होता सात हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता सात हजार एकशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. सर्वात कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये. बार्शी टाकळी या ठिकाणी बारा हजार क्विंटल कापसाची आवक झाली. त्या ठिकाणी कापसाला सर्वसाधारण दर मिळाला सात हजार चारशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. यावल या ठिकाणी लॉंग स्टेपल कापसाला आज सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर होता सहा हजार सहाशे नव्वद रुपये प्रति क्विंटल, तर सर्वात कमी दर होता सहा हजार पाचशे सत्तर. वर्धा या ठिकाणी चार हजार पन्नास क्विंटल कापसाची आवक झाली. त्या ठिकाणी कापसाला सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे वीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर होता सात हजार पाचशे एकवीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सर्वात कमी दर होता सहा हजार आठशे वीस. हिंगणघाट या ठिकाणी दहा हजार क्विंटल कापसाची आवक झाली. त्या ठिकाणी कापसाला सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू या ठिकाणी सहाशे पंधरा क्विंटल कापसाची आवक झाली. त्या ठिकाणी कापसाला सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता सात हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल. भिवापूर या ठिकाणी लांब स्टेपल कापसाच्या भावाला तीनशे पन्नास क्विंटल आवक झाली. त्या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर होता सात हजार रुपये प्रति क्विंटल. हिंगणा या ठिकाणी छप्पन क्विंटल कापसाची आवक झाली. त्या ठिकाणी कापसाला सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर होता सात हजार सत्तर रुपये. त्यानंतर खटोल या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता सात हजार रुपये प्रति क्विंटल. नेरपरसोपंत या ठिकाणी अठरा क्विंटल कापसाची आवक झाली. त्या ठिकाणी कापसाला सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. मारेगाव या ठिकाणी सातशे नव्वद क्विंटल कापसाची आवक झाली. त्या ठिकाणी कापसाला सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर होता सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. वरोरा शेगाव या ठिकाणी पाचशे नव्वद क्विंटल कापसाची आवक झाली. त्या ठिकाणी कापसाला सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर होता सहा हजार नऊशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. मानवत या ठिकाणी बारा हजार क्विंटल कापसाची आवक झाली. त्या ठिकाणी कापसाला सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल हा सर्वसाधारण दर मिळाला, तर जास्तीचा दर होता सात हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. उमरेड या ठिकाणी आठशे शहाण्णव क्विंटल कापसाची आवक झाली. सर्वसाधारण दर होता सहा हजार नऊशे तीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. अकोला बोरगाव मांजू या ठिकाणी दोन हजार तीनशे पंचवीस पंच्याऐंशी क्विंटल कापसाची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला सात हजार चारशे आठ रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर होता सात हजार चारशे एकवीस रुपये प्रति क्विंटल.
अकोला या ठिकाणी दोन हजार तीनशे त्रेचाळीस क्विंटल कापसाची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला सात हजार तीनशे शहाण्णव रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर होता सात हजार चारशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. घाटंजी या ठिकाणी पंधराशे क्विंटल कापसाची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर होता सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. पारशिवनी या ठिकाणी मध्यम स्टेपल कापसाची दोन हजार दोनशे अकरा क्विंटल आवक झाली. त्या ठिकाणी कापसाला सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार शंभर. राळेगाव या ठिकाणी नऊ हजार पाचशे क्विंटल कापसाची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीचा दर होता सात हजार पाचशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. किनवट या ठिकाणी पन्नास क्विंटल कापसाची आवक झाली. सर्वसाधारण दर होता सहा हजार आठशे साठ रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. सावनेर या ठिकाणी तीन हजार क्विंटल कापसाची आवक झाली. सर्वसाधारण दर होता सात हजार रुपये, तर सर्वात कमी दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अमरावती या ठिकाणी पंचावन्न क्विंटल कापसाची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर होता सात हजार चारशे.